साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहर हद्दीमधील नांदूर रोडवरील म्हसे वस्तीवरती वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये पहाटेच्या सुमारास भला मोठा बिबट्या अडकला. मात्र अर्ध्या तासामध्येच या बिबट्यानं वनविभागाच्या पिंजऱ्याचं गेट तोडून धूम ठोकली आहे. हा प्रसंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. वनविभागाचे पिंजरे हे खराब झाले आहेत, त्यामुळे आता नवीन पिंजरे लावण्याची मागणी केली जाते. दरम्यान सचिन लक्ष्मण म्हसे यांच्या शेतामध्ये गेल्या महिन्यामध्ये एकाच वेळी 3 बिबटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते आणि या ठिकाणी पिंजरा बसवण्यात आला होता. दरम्यान 25 ऑगस्ट रोजी पहाटे एक बिबट्या या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. त्यानंतर घटनास्थळी वनविभागानं येऊन सदर पिंजरा रोपवाटिकेमध्ये नेला. त्यानंतर दुपारच्या वेळी पुन्हा त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला. 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 8 मिनिटांनी पुन्हा एक भला मोठा बिबट्या या पिंजऱ्यामध्ये अडकला. या बिबट्यानं मात्र अर्धा तास पिंजऱ्याच्या गेटशी झटापट केली आणि गेट तोडून 3 वाजून 30 मिनिटांनी या बिबट्यानं धूम ठोकली आहे आणि हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.